रिकामा आळवट घेतला, मग त्यांनी ते बसावं लागले आम्हाला आणि आमच्या सुरक्षेसाठी आम्ही बसवलं.
कांद्याच न काढू सुरक्षेसाठी
सो खर्चाने बसवलं का?
हा, सो खर्च.
तुम्ही?
हो.
गावानं काय तुमच्यावर आरोप करू नये.
हा, असं याच्यासाठी.
गाववाल्याने आरोप नाही केला, पोलीसवाले येतात म्हणून बसवलं असं. गाववाले आरोप नाही केला गाववाले यांच्या कोणता.
बरं, पोलीस येऊन काय त्रास?
नाही साहेब, आतापर्यंत नाही दिला त्यांनी.
नाही ना?
नाही.
पण ते काय, मला अजून एक विषय होता, ते कोण वारलं म्हणलं ते?
बलांच्या माझा आजोबा आहे, आता मागच्या महिन्यात 3 तारखेला वारले.
आजोबा वारला?
हा, आजोबा.
वलांडे, बिस्किटे आणि गायते कोणी?
बाला बिस्किट आपले चुलते ही खालते राहते.
आणि गायते?
गायतळी आपले वडील.
गायतडे.
हा.
आणि बिस्किट बलांडे वेगळा.
वडिलांचे वडील.
हा, म्हणजे वडिलांचे वडील वारले.
हा.
त्यांचा गैरसमज झाला.
ते मग असे ते थोडं
त्यांना बलांडे आणि बिस्किटे त्यांना वाटतं की
ते थोडस कंफर्म हे विचार थोडस.
म्हणून ते म्हणत होते जिवंत आहे दोघं कसं काय?
हा, दोघं जिवंत आणि मेला कोणता असं ते. मग गावाला माहिती नाही का तुमचा आजोबा वारला? गावाला येत नाही का माहिती भीतीला?
पेडगावला वारला ना तो.
पडेगावला.
पडेगाव.
अच्छा.
नाही, असं इथं कोण माहिती
मग सुखदुःखात लोक येतात का तुमचे काही कार्यक्रम बिरकम?
मी अर्जंट कामात आहे बरं का.
नाही?
नाही.
का?
काय माहिती त्यांचा काय गैरसमज.
कामात होतो थोडं कामात.
पहिले चोरे बरे केलते का?
नाही हो साहेब, अगोदर तर आम्ही इथं आले पण त्यांना विचार चोऱ्या झाल्या काय आतापर्यंत.
कोणाला?
हे स्थानिक लोकांना.
आता गाव तर म्हणते लय मोठे चुकीचा विषय करतात, लय मोठा. आताच ऐकत होतो आम्ही.
चुकीचं केलं असेल साहेब, बंगल्याच्या आधीच झाले असते.
हा, नाही नाही, असू दे.
काय म्हाताऱ्याने कुठं तर आयुष्य जातं.
ते चेहरा पाहिला की लक्षात येतं.
पारधी म्हणल्यावर विषय तोच आहे. पारधी म्हणला का चोर दरोडे खोर, बस याच्या पलीकडे काय?
तू सांगू नको, पारधी वर गेले तू ते मानसिकता तुझी तयार करून घेतली.
का बाळा? नाही नाही, ते दिवस गेले ते.
हे अजून मानसिकते ते
आताच
खूप शिक्षित लोक झाले चांगले.
हा, मग.
अद्रक?
हो, आताच विकलेलं आहे.
काय यात बी चोरी बिरी म्हणतील लोक, ते अद्रकला बी कॅमेरा लावा का फरक पडत नाही.
बरोबर साहेब.
हा, अद्रकला बी वावरात कॅमेरा लावा.
दिसतंय लोकांना शेती करताय, कष्ट करताय.
तर ते डाळिंबाला बी कॅमेरे आहेत आमच्याकडे.
नाही तर डाळिंबाचे बागच एवढं आहे, शेतकरी कॅमेरा लावणारच. अहो, इथे आता द्राक्षाला कॅमेरा लावले.
ना कांद्याच्या चाळीला कॅमेरा लावले.
पाहिले का पावती?
आणि जरा ओरिजिनल पावत्या बनवून घेत जा.
हा.
आणि त्याची फाईल बनवायची.
स्टॅम्प.
नाही नाही.
नाही, तुझं काय करूया, तुझ्या
ज्याला विकलंय ना 52,000चं, त्याला तू त्याच्याकडून ओरिजिनल पावती नाही घेतली त्याच्या नावाची?
हो. येत नाही साहेब.
नाही का?
नाही का?
कृषी उत्पन्न नाही आहे ना त्याला.
का?
कृषी उत्पन्नाला विकली तर ओरिजिनल पावती भेटते.
हा.
तू विकतो कुठं?
हे खाजगी विकल्या
ही थर्ड पार्टी.
अरे येडा, ते मग लोक
खाजगी देत नाही का पावती?
नाही, खाजगीवाला नाही देत ना.
अहो, जो ट्रेडर राहतो ना तो देत असेल ना.
नाही देत ना, इकडे नाही देत ना. मग त्याला पुन्हा जीएसटी.
जीएसटी मुळे, जीएसटी.
जीएसटी मुळे. अरे पण त्यांच्यामुळं तुझं तुमचं नुकसान होतं ना बाळा.
हो ना साहेब.
उलट तू हे जपून ठेव, तुझा एखाद दोन तीन मीडियाला तुझी चांगली बातमी जाईल.
म्हणजे हे तू कष्ट करणारा, एवढं चांगल्या रीतीने काम करणारा पोरगा पारधी समाज येतो. चांगला विषय हा, वाईट नाही. तुझ्यामुळं बाकीच्या 10 कुटुंबाला संदेश जाईल चांगला.
हो सर, बरोबर.
कळलं का? ह्या गोष्टी आता ह्या होऊ नाही होतात, त्याचा काही विषय नसतो. हे घडू नाही घडतात, परंतु काही आपणही दोन पावलं, त्यांचे दोन पावलं, गावाशी एकनिष्ठ असलेले बरं असतं.
हा. बरोबर.
गावाशी नेहमी हा सगळ्यांनी
शेवटी गावातच राहायचं असतं सगळ्यांना, त्यांना
हे का ना.
गावातच राहायचं, एकनिष्ठा, एक जीवाना.
हो.
उलट लोकांनी असं म्हटलं पाहिजे की उलट आता त्या दिवशी माझ्याकडे आले होते कुठले, पण ते चुकीच्या कामासाठी आले होते. ते औरंगाबादला दारू विकायचे, आता आमच्या हातात डोंगर गावलं ते जायला पाहिजे रे.
हा हा. आणि कोणाचं कार्य असलं ह्याच्यात गेलं पाहिजे आपण, तिथं मिसळलं पाहिजे.
हा.
समजा एकानं नाही बोलावलं, दोघांना नाही बोलावलं, तिसरा तरी लाजून बोलवेल.
हा, बरोबर.
पण आपण स्वच्छ राहिलं तर बोलवेल.
हा.
आपण बी स्वच्छ राहिलं पाहिजे. हे असं 24 तास गंगेत राहिले कसं आहे ना?
गंगेवर कुणला नाही नाही
ए, दारू पिले मग शांत बस ना.
24 तास गंगे, अरे मरायला आले तुम्ही. तुमच्या चुका ह्या लेकरांना भोगायची पाळी येते.
गंगेत नाही. पोरं माये चांगले केले मी सर, चांगले केलेले पोरं.
मग तरी दारू पिऊन राहत दिवसा पण.
आता म्हातारं झालो मी.
हा, मग झालं मरायचं, मग म्हातारा
मग आता ह्यांनी म्हणायचं आम्ही तरुण आहे, आम्हाला पिऊ दे.
मरायचं कवाय मरण मी, कवाय मरायचं मग काय? बरोबर ना सर? बरोबर बोल राहिलं ना का नाही?
अरे मग ते नातू काय बघतील नातू तुमचे?
अरे चटणी भाकर गहू किती झाला
अरे सर, कोणाचे आले ना, कोणाचं माझं
अहो ते सांगू नका, पण तुमच्या काय बघून नातू म्हणतील दारू प्यावा मामी पण.
हे बाय
सगळ्यांच्या मोबाईल मध्ये माझा नंबर राहतो.
त्यांचं
कोणाचं कोणी आला
मावशी तुम्ही एवढा कडक आहे, या
भापकर साहेब,
ना सर, माझा आई कोणी, हा
माणसाला तुम्ही सांगायला पाहिजे दारू पिऊ नको.
नाही नाही ते
नाही,
भापकर साहेब,
हो का?
ज्याचं आलं ना, कोणी हाका मारला ना.
भापकर साहेब.